नमस्कार मंडळी, मी Vinayak Dilip Bandkar. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे जे घर आहे, मागील आपण व्हिडिओ टाकलेला तो, हे घर आहे 1480 स्क्वेअर फूटमध्ये, ग्राउंड +1 आहे हे. आणि हे 3 BHK आहे, म्हणजे 3 बेडरूम, हॉल, किचन आणि एक देवघर आहे इथे. ही फ्रंट वॉल आहे त्यांची. इथे घराचं नाव लिहायचं आहे. इथे आपण चिऱ्याचे टाईल्स लावलेले आहेत. त्यानंतर हा आहे मेन गेट. इथून कार आतमध्ये येणार आणि त्याच्यासमोरच कार पार्किंग एरिया आहे. हा जो प्लॉट आहे हा 3 गुंठ्यामध्ये आहे, म्हणजे 3000 स्क्वेअर फूटचा आहे. त्यानंतर हा आहे मेन गेट. हा कार पार्किंगचा एरिया आहे हा जो दिसत आहे. त्यानंतर इथे आपण एंट्रन्सला पायऱ्या केलेल्या आहे, म्हणजे रात्री ज्यावेळी आपण एकत्र असतो त्यावेळी इथे बसू शकतो. Then हे ग्रीन जिथे दिसतं आहे तिथे आपण एक छोटा खेळा करणार आहोत मुलांना खेळण्यासाठी. ह्या ठिकाणी आपण प्लांटेशन करणार आहोत, साईडला देखील प्लांटेशन करणार आहोत. आणि हा पोर्च आहे. पोर्चची साईज आहे 20 बाय 11ची, म्हणजे ऑलमोस्ट 210 स्क्वेअर फूटचा पोर्च आहे. खूप मोठा पोर्च आहे हा. त्यानंतर हा येतो मुख्यद्वार. मुख्यद्वारच्या बाजूला ही फ्रेंच विंडो ठेवलेली आहे. आणि ही जी आहे ही पश्चिमेची बाजू आहे. इथून पाऊस भरपूर येतो. तिथे झूम केलं तर तुम्हाला कोल्हा पण दिसेल. आणि ही आहे 8 स्क्वेअर फूटची मोठी फ्रेंच विंडो. इथून तुम्ही आत देखील येऊ शकता. आत आल्यानंतर येतो तो हॉल. हॉलची साईज आहे आपली 14 बाय 18ची. आणि हॉलमध्ये आम्ही एक कटआउट ठेवलेला आहे, जे मागील व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल तुम्ही. आणि ते आम्ही सिलिंगपर्यंत हाईट ठेवलेली आहे. त्यानंतर इथे जे दिसतं आहे तो फर्स्ट बेडरूम आहे आणि तिथे जे दिसतं आहे ते तुम्हाला टॅरेसची एंट्री आहे. आणि इथे मध्ये आपण काचेची बाल्कनी लावलेली आहे. आणि इथे आपण TV wall केली आहे. इथे फक्त TV hang केलेला आहे. त्यानंतर ही वॉल आहे, इथे आपण एक सोफा ठेवणार आहोत बसण्यासाठी आणि इथे एक सोफा ठेवणार आहोत. आणि हॉलमधून आपल्याला असा व्ह्यू दिसतो, म्हणजे इनसाइड आउट जे म्हणतात ते आपण इथे केलेलं आहे. त्यानंतर येतो पहिला बेडरूम. हा पहिला बेडरूमची जी साईज आहे ती 10 बाय 13ची आहे. आपण भरपूर वास्तूप्रमाणे घर करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे. त्याला देखील आपण एक फ्रेंच विंडो ठेवलेली आहे आणि एक छोटी 2.5 फुटाची बाल्कनी देखील केलेली आहे, म्हणजे इथे तुम्ही उभे वगैरे राहू शकता. आणि या ठिकाणी बेड आहे 6 बाय 5चा बेड. ही वॉर्ड्रॉफची जागा आहे जिथे आपल्याला वॉर्ड्रॉफ करायचा आहे. इथे तुम्ही एक छोटं स्टडी टेबल देखील करू शकता. माझ्या मते तर 10 बाय 13ची साईज भरपूर आहे. आणि आपण क्रॉस व्हेंटिलेशनसाठी इथे एक छोटी विंडो ठेवलेली आहे, कारण की घरं इथे बाजूला चिकटूनच आहेत, जवळजवळ आहेत ऑलमोस्ट. त्यानंतर येतो ही बाजू. ह्याच्यावरती स्टेअरकेस आहे. इथे आपण वॉशिंग मशीन आणि स्टोरेज करणार आहोत. त्यानंतर हे येतं ते फर्स्ट कॉमन टॉयलेट बाथरूम.
हे आपण केलेलं आहे 8 बाय 4चं कमोड आहे त्याच्यामध्ये अटॅचच. त्यानंतर येतं हे देवघर, देवघराचा दरवाजा अजून करायचा आहे. त्यानंतर येतो हा किचन. किचनची साईज आहे 10 बाय 9ची. इथे ट्रॉलीज करायच्या आहेत. आणि ही समोरील बाजू आहे ती पूर्वेची आहे, म्हणजे आपलं आग्नेय दिशेला किचन आहे. त्यानंतर येतो हा सेकंड बेडरूम. सेकंड बेडरूमची साईज देखील आपण 10 बाय 13चीच ठेवलेली आहे. एक कम्फर्टेबली 6 बाय 5चा बेड इथे राहतो. क्रॉस व्हेंटिलेशनसाठी इथे एक छोटी विंडो ठेवली आहे आणि इथे देखील आपण फ्रेंच विंडो केलेली आहे. आणि ही येते ती आपली वॉर्डरोबची जागा. इथे देखील आपण पाठी गॅलरी केलेली आहे. आपण दरवाजा केला नाही त्याच्यामुळे या फ्रेंच विंडो ठेवलेल्या आहेत. आणि इथून तुम्ही ह्या गॅलरीत उतरू शकता. आणि ही अशी काही दिसते मागची बाजू. आपण इथे पूर्ण व्हाईट आणि ग्रेचं कॉम्बिनेशन केलेलं आहे कलरिंगसाठी. चला तर जाऊया आपण वरती आता. तर इथून आपण स्टेअरकेस केलेला आहे, जे हाईड होतं, फक्त एवढ्याच पायऱ्या दिसतात. फर्स्ट फ्लोअरला फक्त एक बेडरूम आहे आणि आपण एक बाल्कनी केली आहे. इथे आपण त्यांच्यासाठी एक स्टडी एरिया करणार आहोत, ते फर्निचरमध्ये करायचं आहे. तर तुम्ही फर्स्ट फ्लोअरला आलात की असं दिसतं आणि इथून हॉल दिसतो आपल्याला. म्हणजे जरी तुम्ही फर्स्ट फ्लोअरला असाल तरी ग्राउंड फ्लोअरशी कनेक्टेड राहाल. त्यानंतर येतो हा फर्स्ट बेडरूम, हा आहे मास्टर बेडरूम. ह्याची साईज देखील सेमच आहे. ह्याला आपण अटॅच टॉयलेट बाथरूम केलेला आहे. ह्याला देखील आपण फ्रेंच विंडो केलेल्या आहेत आणि बाल्कनी आहे. आणि ही पश्चिमेची बाजू आहे आणि इथे पावसाळ्यात खूप सुंदर असतो. त्यानंतर इथे हायवे आहे टच. तर इथे आपण स्लोपिंग स्लॅब केलेला आहे वरती, त्यामुळे ह्या बेडरूमला भरपूर हाईट आहे. ह्या ठिकाणी भरपूर स्टोरेज आपण करू शकतो. हा आहे गच्चीचं दरवाजा, इथे तुम्ही बाहेर राहता. इथे आपण जाळी ब्रिक वर्क केलेलं आहे. ते करण्यामागचं कारण सगळ्यात मोठं म्हणजे समोरून जो पाऊस येतो तो थांबवण्यासाठी आपण केलेला आहे आणि ते एलिव्हेशनमध्ये पण सुंदर दिसतं. तर ही बाल्कनी आहे, इथे तुम्ही रात्री चेअर टाकून वगैरे संध्याकाळी बसू शकता आणि सूर्यास्त इथूनच होतो. खूप सुंदर व्ह्यू असतो संध्याकाळचा. आणि आपण इथे टेरेसवर पण देखील पूर्ण फ्लोरिंग केलेलं आहे. इथे तुम्ही बघाल ही ग्रे एलिव्हेशनमध्ये आपण वॉल उभी केलेली आहे, कारण की आपल्याला टाकी दाखवायची नव्हते.
आणि हे पूर्ण टॅरेसवर आपण अशा प्रकारे फ्लोरिंग केलेलं आहे. काही फंक्शन्स वगैरे असतील तर आपण हे टॅरेस पूर्णपणे वापरू शकतो. ही यांची मागील बाजू आणि इथे देखील भरपूर जागा शिल्लक आहे. इथे देखील प्लांटेशन आणि फ्लोरिंग करणं बाकी आहे अजून. आता ह्यानंतरचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हे घर बांधायला किती खर्च आला? तर आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं 1800 रुपये स्क्वेअर फूटने, ज्यामध्ये क्वालिटी वर्क होतं, म्हणजे पेंटची क्वालिटी, त्याच्यानंतर तुमचं प्लास्टरिंग, तुमचं बाथरूम फिटिंग, टाईल, फ्लोरिंग, ज्याचा जो सगळ्यात जास्त खर्च असतो ते आपण चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे आणि त्याच्याचमुळे ही फिनिशिंग आपल्याला अचीव करता आलेली आहे आणि हे घर त्यामुळे इतकं सुंदर दिसत दिसत आहे. मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन की कोकणामध्ये घर बांधण्यासाठी किती खर्च येतो, कारण की सगळ्यात जास्त प्रश्न तेच असतात की किती खर्च आला हे घर बांधण्यासाठी. त्याच्यामुळे आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा. एक सुंदर टुमुकदार घर आपण कोकणात बांधलेलं आहे. बांधण्यासाठी थोडा वेळ गेला, पण जे आउटपुट आलं ते खूप सुंदर आहे. Thank you for watching. Bye bye.